नमस्कार, Tej Marathi news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र महाड समितीमार्फत मंडल अक्षता वितरण संपन्न. 30 कार सेवकांनी दिला आठवणींना उजाला. महाडमध्ये 20 ते 22 जानेवारीपर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन.
500 वर्षांच्या इतिहासाला तिलांजली देत सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने येत्या 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र समितीमार्फत उभारण्यात आलेल्या श्रीरामाच्या भव्य मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे. या संदर्भात मंगल अक्षता वितरण महाड समितीमार्फत काल मोठ्या प्रमाणात चवदार तळे येथील श्रीराम मंदिरामध्ये संपन्न झाले. याप्रसंगी सण 89 व 92च्या कारसेवेदरम्यान महाड व परिसरातील उपस्थित असलेल्या 30पेक्षा जास्त कार सेवकांकडून या अक्षतांचे वितरण करण्यात आले. याप्रसंगी या कार सेवकांनी या 2 वर्षातील कार सेवेच्या विविध प्रसंगांना उजाळा दिला. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र महाड समितीमार्फत विश्व हिंदू परिषदेच्या आदेशानुसार अयोध्या येथून प्राप्त झालेल्या श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे मंगल अक्षता वितरण कार्यक्रम चवदार तळे श्रीराम मंदिर येथे आयोजित करण्यात आले होते. याकरिता 9 वस्त्यांमधून सुमारे 25पेक्षा जास्त मंदिरे व सामाजिक संस्थांमध्ये या मंगल कलशाचे वितरण तत्कालीन कार सेवेसाठी गेलेल्या महाड परिसरातील 30पेक्षा जास्त कार सेवकांकडून करण्यात आले. विश्व हिंदू परिषदेमार्फत सर्व श्री विष्णू केंजळे, उमेशजी मिंडे व अन्य मान्यवरांनी मंदिर परिसरात या कार सेवकांचे स्वागत केले. सुमारे 2 तास चाललेल्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित राम भक्तांनी कार सेवकांजवळ संपर्क साधला. त्यावेळी सन 89 व 92 मध्ये झालेल्या ऐतिहासिक घटनांना या कार सेवकांनी उजाळा दिला. याप्रसंगी वरील 2 वर्षांमध्ये झालेल्या कार सभेला उपस्थित आलेल्या सर्व श्री सुधीर महाजन, अतुल पुरोहित, अरुण चांदोरकर, शरद गांगल, सत्यवान महाडिक, गणेशजी परांजपे, शिवराज भागवत, शेखर ताडपळे, मनोज भवड, संतोष जोरकर, श्रीकांत सहस्त्रबुद्धे, प्रकाश रानडे, माधव रानडे, मिलिंद धारप, राकेश वाघ, श्रीकांत जोशी, विकास सौंदिलगेकर, जयंत आंबुर्ले, श्रीमती रिसबुड मॅडम, मारुती जोशी, सुलभा भाटे मॅडम, श्री अनिल पलंगे, श्रीराम दामले बिरवाडी, हरभाऊ कंक पोलादपूर, अमोल करमरकर पोलादपूर, वैभव मपरा व महेश नभा करंदीकर यांनी सहभाग नोंदवला होता. याशिवाय कैलासवासी मनेश नागपूर, याशिवाय कै मनेश नागनूर, कै डॉक्टर एरंडे, कै शिंदे टांगेवाले, कै मोहन पवार, कैलासवासी विनोद बांदल, कै पालकर यांनी देखील या कार सभेमध्ये सहभाग नोंदवला होता. दरम्यान श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र महाड समितीमार्फत शहरात सह तालुक्यातील बहुसंख्य गावांमधून 20, 21, 22 जानेवारी रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. महाड समितीमार्फत होणाऱ्या या कार्यक्रमात 22 जानेवारी रोजी सायंकाळी भव्य शोभायात्राचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. 20 व 21 जानेवारी रोजी मंदिर परिसरामध्ये व्याख्यान व कीर्तनाचं आयोजन करण्यात येणार आहे. 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे सुरू असलेल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे थेट प्रक्षेपण देखील केले जाणार असून सकाळी गेल्या काही महिन्यांपासून शहरातील श्रीराम भक्तांनी केलेल्या संकल्पित 1 कोटी रामनामाचा यज्ञ संपन्न होणार आहे, अशी माहिती श्रीराम मंदिर चवदार तळ्याचे सरपंच ऋषिकेश गांगल यांनी दिली आहे. सुमारे 3 दशकांच्या प्रतीक्षेनंतर या कार सेवकांनी केलेल्या अयोध्या येथील कार सेवेची समाप्ती येत्या 22 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणाऱ्या श्रीराम मंदिरातील प्राणप्रतिष्ठांनी होणार असल्याने या कार सेवकांनी आनंद व्यक्त केला. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.